भैसा ठोक दे, भैसा ठोक दे, मैं तेरे को बोल रहा, भैसा ठोक दे बस.
म्हशी सोडू नको. घे म्हशी.
चल, ला, ला. हमें ना छोड़ दे. ए, पकड़ भैसा.
दे, दे, नोट दे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सतरा डिसेंबर, वार अ, मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. तर अ, आजच्या बाजारात मित्रांनो मोठ्या मोठ्या जाफराबादी जातीच्या लागण म्हशी आलेल्या आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, काही व्यवहार झालेले मित्रांनो लाईव्ह, ते पण तुम्हाला आपण दाखवणार आहोत. तर अ, व्हिडिओ पूर्ण बघत जा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धुळेचा बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला दोन महिन्यापासून तर सात आठ महिन्यापर्यंत लागण म्हशी जास्त करून जाफराबादी जातीचे आलेले असतात. तर चला मग तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवतो. तर मित्रांनो बाजार बघा, लागण म्हशींचा बाजार आहे हा. तर तिकडे एक व्यवहार चालू आहे, तो पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर मित्रांनो आपलं संभाजीनगरहून आलेले शेतकरी आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत, त्यांनी इथून लागण म्हैस घेतलेली मित्रांनो. किती महिन्याची होती होई?
ही साडेआठ महिन्याची भाऊ.
साडेआठ महिन्याची का? काय भावाने घेतली?
ती पंच्याण्णवच्या भावात पडली भाऊ.
पंच्याण्णवच्या भावात पडलेली आहे का? का एकच घेतली का आज बाजारात?
एकच घेतली, अजून दोन घ्यायचे आहे आम्हाला.
शेतकरी का आपण?
हो, शेतकरी आहे आम्ही.
बरोबर, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर.
धन्यवाद भाऊ, विजू भाऊ.
असं आहे का? चालेल चालेल.
आम्ही प्रत्येक मंगळवारी तुमचं पहिले एवढे तुमचंच पाहतो आम्ही.
असं आहे का? हो. तर मित्रांनो आपल्या चॅनल बघूनच आले होते ते बाजारामध्ये. मोठी म्हैस घेतलेली आहे.
कैसे है ये?
ये मेरी इसलिए तो बोला मैंने, एक रुपया कम नहीं.
म्हशी वडे म्हशी चला गेला म्हशी वडे तीन महिन्याची, पाच महिन्याची बघी.
ए,
दोन पेटीला मागत आहे, दोन पेटीला.
दोन पेटीला मागत आहे का?
हा, बघ म्हशी पाच महिन्याची आणि तीन महिन्याची.
तर मित्रांनो एक पाच महिन्याची, एक तीन महिन्याची. आता म्हशी बघा तुम्ही, दोघींना दूध पण आहे.
दुधा पण आहे भाऊ दोन्हीला.
म्हशी बघ, आता बाजार म्हशी नाही.
तर म्हशी बघा मित्रांनो, जबरदस्त म्हशी आलेली आहे आज बाजारामध्ये, खतरनाक म्हशी आहे.
भैसा ठोक, भैसा ठोक दे, भैसा ठोक दे, मैं तेरे को बोल रहा, भैसा ठोक दे बस.
गलत मागतोय, म्हशी सोडू नको. घे म्हशी.
चल, ला, ला. हमें ना छोड़ दे. ए, पकड़ भैसा, पकड़ भैसा.
दे, दे, नोट दे. बोल रहा क्या?
बोल बोल दिया ना, चकन ने बोल दिया ना, बात खत्म.
सौदा कर. बोलता क्या?
चकन ने बोल दिया, बात खत्म.
नहीं बोल रहा. अब हटो चकन तो बोला पांच चार
बोललो ना रे.
तो मागायला म्हशी.
अरे पकड़, अब जान दे, खत्म कर, चल.
गलत मागतोय म्हशी. म्हशी मागायला काय येण्यासारखा? एक बातची बात है.
अबे एक रुपया भी नहीं. नहीं यार.
बोल रहे. ए, हा या ना की बात कर, हा या ना की मत कर.
तर म्हशी बघा मित्रांनो तुम्ही, एक नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी.
ए,
ए,
बोला.
अरे आपा दोन लाखा दोन म्हशी मागता, तू कुठे खेळायला तू? होय. ही पाचची, ही पाचची, तीनची, साडेतीनची.
तर मित्रांनो, ही काडी साडेतीनची, एक हे पाचची. दोघींना दूध पण आहे, दूध पण चालू आहे.
राणी आणल्या राणी.
तुला बाजाच म्हशी नाही.
माझं मशीन नाही डायरेक्ट.
चौदा ओपन नेमन कर,
दोन पेटीची म्हशी बोला, दोन पेटीची.
चलो पैसा पकड़ो.
पैसा नेमन कर चौदा. याच्यात फक्त पाच हजार कमी.
अरे हाँ हाँ हाँ
कोरे कारे म्हैसा क्या रे सब
ये खाली एक कमा.
हाँ हाँ चलो बैठो, बैठो बैठो.
दो लाख रुपये.
दोन दोन लाख ना एक
अब कैसे तुमच्या में बैठे
पाच हजार कमी, फक्त दोन लाखाला पाच हजार कमी.
पैसे रोकडा पहिले, सौदा मोकळा करून घे पहिले.
झाला मित्रांनो व्यवहार मशीनचा, दोन पेटीला व्यवहार झालेला आहे, पाच हजार कमी आहे.
असं चक्कर मी भेटले चक्कर.
बघा मित्रांनो, आता तुम्ही मला फोन करून विचारतात की आम्हाला साठ हजारची भेटेल का सत्तर हजारची भेटेल, तर क्वालिटी पाहून किंमत आहे. मशीनची क्वालिटी होती तर एक एक पेटीला म्हशी दिलेली आहे, फक्त लागण. तर मित्रांनो, सोनू बोकडे पण म्हशी आज त्या पण तुम्हाला दाखवतो.
या ना विजय भाऊ, सात सात किलो दूध पण आहे म्हशीला.
सात किलो दूध आहे का हिला?
दोघे तीन तीनच्या.
अरे वा, दोघी म्हशींना दूध आहे सोनू भाऊ.
हो,
किती महिन्याचे सोनू भाऊ या?
तीन तीन महिन्याच्या.
दोघी तीन तीन महिन्याचे. तर मित्रांनो, दोघी तीन तीन महिन्याचे.
एक एक म्हशी सोडून दाखव तुम्हाला.
हो, दाखवा दाखवा.
बघा म्हशी छान छान बाहुली बघायच्या म्हशीची.
अरे वा, तर म्हशी बघा मित्रा तुम्ही,
दूध आहे सात आठ किलो दूध पण आहे, लागेल पण.
सात आठ किलो दूध पण आहे, लागण पण आहे. किती मागितली सोनू भाऊ हिला?
ते सांगायचे पंच्याऐंशी हजार आहे, एकाहत्तर हजारचे मागताय, फायनल पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले.
हा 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 आपण फायनल पंच्याहत्तर सांगितलेले, एकाहत्तरला मागत आहे.
म्हशी दूध आहे भाऊ, ताण ताण बघायची, जंगलची म्हशी डायरेक्ट.
बरोबर, जंगलची म्हैस आहे डायरेक्ट.
हे
बघा मित्रांनो, म्हैस शिंग पगडी बघा तुम्ही.
ही एक वगैरे साधा ते लागेल पण आहे तीन महिन्याची.
ही सहा महिन्याची ला सहा दाती का?
हो हो, साधा ते
सहा दाती. तर बघा मित्रांनो, ही सहा दाती.
बघा बघा.
हिला किती मागितलं सोनू भाऊ?
तिचे सांगायचे सत्तर हजार रुपये, एकसष्ट हजार मागताय, फायनल पासष्ट सांगितले.
हा हा आपण फायनल पासष्ट सांगून दिलेली आहे.
हो, सहा ते
सहा दाती. तर मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही पण,
म्हशीला दोघी सारख्या म्हशी आहे.
दोघी सारखे.
म्हशी बघा मित्रांनो तुम्ही, एक नंबरच्या म्हशी.
तीन महिन्याच्या दोघी तीन तीन
आता तुम्हाला एक अंदाज लागलेला असेल, तुम्हाला जो अगोदर आपण सौदा दाखवलेला तर एक एक पेटीच्या विकल्या गेल्या. आता यांची किंमत या साठ साठ पासष्ट पासष्ट हजारची या म्हशी मित्रांनो. तर म्हैस पाहून किंमत आहे कधी मार्केटला.
बघा म्हशी.
म्हशी तर म्हशी एक नंबर आहे. सोनू भाऊ, हां सोनू भाऊ आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
पंच्याण्णव एकसष्ट एकोणावीस चौसष्ट पंच्याण्णव.
हां हां चालेल चालेल, एक नंबर. तर मित्रांनो बाजार बघा, बाजारात आज भरपूर म्हशी आलेले आहे. आता तुम्हाला आपण प्रत्येक म्हशीची काही किंमत वगैरे विचारून सांगणार नाही, एक एक म्हशीची जी आपण किंमत तुम्हाला सांगणार नाही इथं, पण तुम्हाला आपण बाजार दाखवून दिला, एक अंदाज दाखवलेला आहे की एक पेटीला इथं लागण म्हैस कशी भेटते, साठ सत्तर हजारला कशी भेटते, एक तुम्हाला आपण दाखवलेलं आहे. तर व्हिडिओला लाईक करायचा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तुम्ही. आणि आपल्याकडे प्रत्येकाकडे व्हॉट्सअप असतं मित्रांनो, व्हॉट्सअपमध्ये ग्रुप असतात, त्याच्या ग्रुपमध्ये आपला व्हिडिओ शेअर करत जा. आता ही समोरची जी म्हैस आहे मित्रांनो, ही साडेतीन महिन्याची, साडेतीन चारची. किती महिन्याची बाबा ही? हो बाबा, किती महिन्याची?
ही पंधरा दिवस कमी आहे, चार महिने.
पण चार महिन्याला पंधरा दिवस कमी आहे. किती किंमत आहे बाबा?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. तर बघा मित्रांनो, जी पंचावन्न हजार किंमत आहे, पंधरा दिवस कमी आहे, म्हणजे साडेतीन महिने आहे. कोणत्या गावची?
लढेल.
लढिंगची आहे का? तर बघा मित्रांनो, म्हैस पण किंमत आहे, जशी म्हैस राहील तशी किंमत असते बाजारामध्ये. आता इकडं पण म्हशी बघा तुम्ही. तर आता मित्रांनो या लागण म्हशी, आता ही जी मोठी म्हशी ही दोन महिन्याची गिर जाफराबादी मधली दोन महिन्याची म्हैस आहे मित्रांनो. म्हैस बघा तुम्ही, हाईट बघा म्हशीची, एक नंबरच्या म्हशी आणलेली आहे. आता म्हैस मित्रांनो फक्त दोन महिन्याची, तरी ती एक लाखच्या खाली विकली जाणार आहे.
ते प्रकार.
ही चार महिन्याची मित्रांनो, ही चार महिन्याची, ही दोन महिन्याची, ही पण दोन महिन्याची.
सर्व दोन महिने, चार महिने, पाच महिने अशा म्हशी आहेत मित्रांनो. या म्हशी म्हशी आज मोठ्या मोठ्या आलेल्या आहे बाजारामध्ये, बघा तुम्ही. आणि पुढं पण आहे मित्रांनो, आपण त्यांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर संपर्क करा तुम्ही. इकडं पण आहेत मित्रांनो काही, या थोड्या कमी रेंजच्या म्हशी, पासष्ट साठ अशा रेंजच्या आहेत मित्रांनो इकडच्या. आणि तिकडच्या सर्व मोठ्या मोठ्या म्हशी मग.